Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Prayagraj महाकुंभमध्ये झालं होत्याचं नव्हतं, गर्दी बेतली अनेकांच्या जीवावर. महाकुंभमध्ये चेंगराचेंगरी. महाकुंभमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत सतरा जणांचे प्राण गेले आहेत, तर अनेक जण जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. जखमींवर उपचार सुरू आहे. जनतेला जिथे आहे तिथेच राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून सातत्याने केलं जात आहे. मात्र गर्दी सतत गंगेकडे सरकत असल्याने प्रशासनही हतबल झालं आहे. अनेक ऋषी मुनीही भाविकांना आपापल्या ठिकाणी राहण्याचे आणि कुठेही न जाण्याचं आवाहन करत आहेत. लोकांना शांतता राखण्याचं आवाहनही वारंवार केलं जात आहे, पण लोक स्वतःचा जीव वाचव वाचवण्यासाठी सर्वत्र पळत आहे. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री योगी यांच्याशी बोलून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. जखमींवर तातडीने उपचार करण्याच्या सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्या असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार प्रयागराज येथील कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत अनेक जण जखमी झाल्याचे कळत आहे, ज्यांच्यावर सेक्टर दोनमध्ये बांधण्यात आलेल्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. अशी देखील माहिती मिळते की या चेंगराचेंगरीमध्ये सतरा जणांना आपले प्राण गमवावे लागलेले आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत, परंतु गर्दी मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे व भाविक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे प्रशासन देखील हतबल होताना दिसत आहे. एकंदरीतच महाकुंभमध्ये ही जी दुर्दैवी घटना घडली आहे ही अत्यंत दुःखद घटना आहे. यामुळं महाकुंभ मेळ्यातील अनेक आखाड्यांनी आपलं जे स्नान आहे ते थांबवलेलं असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून सांगितलं जात आहे. या दुर्घटनेमुळे आता काही काळ काही मोठ्या आखाड्यांनी आपलं जे शा स्नान आहे महाकुंभमधलं हे थांबवल्याचं देखील सांगितलं जात आहे. एकंदरीतच महाकुंभच्या ज्या ठिकाणी ही चेंगराचेंगरी झालेली आहे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत कार्य चालू आहे, परंतु या ठिकाणी उपलब्ध ज्या काही सेवा सुविधा आहेत या अपुऱ्या पडतायत, कारण येणारी जी संख्या आहे ही मोठी आहे आणि यामुळं या मोठ्या करोडोंच्या संख्येने या ठिकाणी जे भक्त भाविक ऋषी मुनी यांची जी एकत्रित ही जी संख्या आहे यावरती प्रशासनाकडून वारंवार या उपाययोजना केल्या गेल्या होत्या, परंतु या दुर्घटनेमुळं एक प्रकारे महाकुंभमध्ये एक दुःखाची लाट पसरलेली असल्याचंही बोललं जात आहे. तर या ठिकाणी ह्या जी मृतांचा आकडा आहे हा वाढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते, परंतु आता प्रशासनाच्या वतीने वारंवार स्पीकर लाऊडस्पीकरवरती एकच सांगितलं जात आहे की तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणीच थांबा, इतरत्र धावपळ गडबड गोंधळ होईल अशा पद्धतीने पळू नका. कारण एकंदरीतच जे चित्र त्या ठिकाणी जे उप उपस्थितांकडून प्रत्यक्षदर्शींकडून सांगितलं जात आहे ते हेच की धावपळीमुळे मोठ्या प्रमाणात अजूनच जखमींची संख्या वाढत आहे. तर प्रशासनाच्या वतीने हे आवाहन केलं जात आहे. एकंदरीत प्रयागराज येथील कुंभमेळ्यातून ही अत्यंत दुःखद बातमी मांडली जाते. धन्यवाद.